हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी फक्त स्वागत आहे एवढंच बोलू शकते, कारण तुम्ही लोक मला सपोर्टच करत नाही. हे बघा, आज आहे मंगळवार आणि मी आज बनवली आहे मस्तपैकी मच्छी. आज खूप छान मच्छी आणली आहे आणि मला तुम्हाला तर माहिती आहे, मला मच्छी खूप आवडते, कारण मी दुसरं काही खात नाही, पण मच्छी खूप आवडीनं खाते. हे बघा, मी आज मच्छी बनवली आहे. मी अजून दुकानावर सुद्धा गेले नाही, मला आणखी दुकानावर जायचं आहे. आणि मी ही मांगूर मच्छी आणली. ह्या मच्छीचं नाव आहे मांगूर मच्छी. बघा, मी किती मस्त फ्राय करते, एकदम छान. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल, मी अशी मच्छी बनवते. मी सर्व छानच करते, वेळातून वेळ काढून रील बनवते, पण तरी तुम्हा लोकांना दिसत नाही, कारण तुम्ही लोक चांगल्या लोकांना करत नाही सपोर्ट. इकडे बघा, त्याच्यामध्ये ना मी डाळीचं पीठ मिक्स केलं आहे. काळा मसाला घरात घरगुती काळा मसाला मिक्स केला आहे. मध्ये मीठ टाकलं जरासं आणि ह्याच्यामध्ये मी मच्छी फ्राय करते, कारण ना मच्छी फ्राय करण्याचे प्रकार बरेच आहेत, पण मी डाळीच्या पिठातच करते, कारण मला ह्याच्यातच खूप आवडतं. आणि इथं बघा, इडलीचं पीठ आहे. मला इडली पण बनवायची आहे आज. आज बरेच काम आहेत. आणि मित्रांनो, माझी आई आली होती, म्हणजे बहिणीकडं आली होती, माझ्याकडं नव्हती आली. आणि माझ्या आईनं गावाकडून पण मच्छी आणली आहे, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, ही गावची मच्छी आहे. माझ्या आईनं ना गावाकडून आणली, मस्तपैकी फ्राय करून आणली. आता ही आपल्याला गरम करून खायची आहे. हे बघा, छान आहे. ही पण मच्छी खूप मस्त आहे. हिला पण गरम करून घेऊ तर छान लागते, कारण ही गावची मच्छी. आणि तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, मुंबईपेक्षा गावची मच्छी भारी असते. इथे इडलीचं भांडं काढ आहे, इडली बनवायची. थंडी खूप आहे मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची. मला तर भर थंडीमध्ये मार्केटला जावं लागतं, रोज मार्केट करावं लागतं. खूप थंडी वाजते, पण तरीसुद्धा मी मार्केटला जाते. थोडासा सपोर्ट करा राव. किती वर्षापासून मी रील बनवते, पण तुम्ही लोक काही सपोर्टच करत नाहीत. जरा गरिबाकडे बघा ना, मोठ्याकडे तर सगळेच बघतात. चला मग, माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा. बाय सर्वांना.